नमस्कार, Kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण झटपट अशी बिर्याणी कशी बनवायची ते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे.
कशी
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कशी माझ्या मम्मीने बनवले बिर्याणी.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण मस्त असं झटपट एकदम बिर्याणी बनवून दाखवणार आहे. तर इथे आपण छान असं चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. एक किलो चिकन घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही कांदा घेतलेला आहे, टमाटर आणि इथे छान असा आपण भात शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझा स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण इथे झटपट बिर्याणी कशी बनवायची ते एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत दाखवणार आहे मी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण आता तेल टाकून घेत आहे. हे काळा काळा टोप त्यामुळे झाला, ह्याच्यामध्ये आपण भात शिजवून घेतला होता. तर त्याच टोपमध्ये आपण परत बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे मी तेल टाकून घेते. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही कमी जास्ती तेल करू शकता. तर इथे मी चार पाच माप टाकलेला आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान असं गरम झालेलं आहे. दोन ते तीन तेजपत्ता, दोन मिरची आणि थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर थोडे जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर इथे मोठा एक चमचा आलं लसूणची पेस्ट. छान अशी चव येते बिर्याणीला आपल्या. आलं लसूणचा भरपूर वापर करायचा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण हिरवी मिरची घेतलेली आहे चिरून. जर तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कुठलीही एक मिरची टाकलं तरीही चालेल. तर आता इथे कांदा टाकून घेणार आहे आपण. इथे मी थोडा कांदा ठेवलेला आहे कारण आपण कांदा तळून घेणार आहे. आणि एक साईडला मी कढई छान अशी गरम करायला ठेवलेली आहे. हे छान असं अगोदर मिक्स करून घेऊया. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे छान असं तळेपर्यंत आपण इकडे एक साईडला परत कढई ठेवलेली आहे. तर इथे आपण परत तेल टाकणार आहे. इथे मी दोन माप तेल टाकलेलं आहे.
आणि एकदम असं बारीक आपण पातळ कांदा कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तो पटकन तळला जातो. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, तर कांदा टाकून घेऊया. आता हे तळून घ्यायचं आहे छान असं आपल्याला लाल करून. आता इकडे आपण हे लाल होईपर्यंत आपण इकडे बघत जे टोप ठेवला आहे त्या तिकडे बघूया. हे छान असं लालसर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण टमाटर टाकून घेऊया. मी इथे मोठे मोठे चार टमाटर घेतलेले आहेत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ते आपण थोडंसं अगदी थोडं मीठ टाकून घेणार आहे. आपण सर्व मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं अगोदर, भातामध्येही टाकलेलं आहे आणि मॅरिनेट करतानाही टाकलेलं आहे, म्हणून आपण जसं चवीनुसार थोडंसं टाकायचं आहे. कांदा नरम होण्यासाठी टमाटर छान असं थोडंसं टाकलेलं आहे मी. हेही छान असं लाल करून घ्यायचं अजून. तर इथे छान असं एकदम नरम झालेला आहे आपला कांदा टमाटर. तर आपण हे छान असं चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं. तुम्हाला जर चिकन कसं मॅरिनेट केलेलं आहे जर बघायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेल, कारण आपण अगोदरच चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता आपला एक साईडला छान असा कांदाही लाल झालेला आहे. ह्याच्यामधलं छान असं सगळं तेल काढून घ्यायचं आहे, एक साईडला करायचा आहे कांदा. त्यानंतर ह्याला असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. तो थंड झाल्यावर चांगला असा कुरकुरीत होईल. तर हे मी थंड व्हायला ठेवते कांदा, थोडा जरा करपलेला आहे जास्तीत, जरा इतका करपवायचा नाही, थोडासा करपलेला आहे आपला जरा. जे आपलं कांदा तळून तेल उरलेलं होतं तेही यामध्ये टाकून घ्यायचं छान असं. कसं असं तडका दिल्यासारखा होतो कांद्याचा छान असं, त्यामध्ये हे जातं ना कांद्याचं सगळं, त्यामुळे हे तेल ह्याच्यामध्येच टाकलेलं आहे आपण.
आता छान हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपण हे छान असं एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे चिकन. तर इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेले आहेत आणि चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमध्ये आपण जे अद्रक लसूणची पेस्ट केली होतं ते थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदम छान असं सुगंध सुटलेला आहे आपल्या मसाल्याचा. तर अजून आपण एक दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. आपलं थोडंसं चिकन शिजलेलं आहे, आणखीन थोडंसं आपण एक दहा मिनिटं शिजवायचं आहे परत, दहा ते पाच मिनिटं लई झालं. तर अजून परत एकदा आपण पाच ते दहा मिनिटं शिजवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेले आहे. मस्त असं आपलं चिकन शिजलेलं आहे, एकदम छान असं सुगंध येत आहे, एकदम छान असं मस्त. तर आता इथे आपण असं मस्त असं थर लावून घेणार आहे, एकच थर लावणार आहे आपण. तर गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता आपण आता चिकनचं टोप खाली घेतलेला आहे. छान असं थर लावून घ्यायचा. मी एकच थर लावत आहे. आपण एक किलोची केलेली आहे. एक किलो चिकन, एक किलो तांदूळ घेतलेला आहे. इथे आपण नव्वद टक्के भात छान असं शिजवून घेतलेला आहे.
सर्व भात आपण एका टोपामध्ये आता काढलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे ग्रीन हे केलेलं आहे कलरचं पाणी, हेही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण लाल कलरचं केलेलं आहे, तेही टाकायचं. त्यानंतर इथे आपण केसर दूध केसरचं पाणी केलेलं आहे, तेही टाकायचं. हे कांदा तळलेला छान असं कांदा टाकलेला आहे. आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. आता आपण ह्याला दम देऊन घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी कोळसा गावाकडून आणून ठेवलेला आहे छान असे दम देण्यासाठी. तर ह्या कोळशाला छान असं आपण हे करून घ्यायचं आहे. इथे आपण गॅसवरती हे करून ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी कोळसा. छान असा दम बसतो त्यामुळे हे थोडा थोडा होत आहे. इथे एक आपण वाटीही घेतलेली आहे, त्यामध्ये काढायचा आहे हा कोळसा. आणि एक साईडला आपण तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण हे बंद करून काढून घेऊया कोळसा. तुम्ही बघू शकता छान असं हे झालेलं आहे तो. आता परत इथे आपण गॅस चालू करून हे करायचं आहे तवा गरम. अगोदर आपण तवा गरम करून घेतलेला होता थोडा, तर ह्यावरती आता आपण टोप ठेवून घेऊया. तर आता आपण हे कोळसा गरम करून घेतलेला आहे, तो ठेवायचा असा चांगला प्रेस करून. तुम्ही बघू शकता छान असं तूप सोडायचं आहे साईडने, नंतर कोळशावरही सोडायचं, पटकन झाकण ठेवायचं आणि काहीतरी याच्यावरती वजन ठेवून द्यायचं. मस्त असं दम येतो, छान असा दम तयार होतो.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं दम दिलेला आहे आपण. आणि आता एका प्लेटमध्ये काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे एकदम बिर्याणी आपली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.